गोड खायला कारण लागत नाही. आज सांगते अशी एक रेसिपी जिचं नाव ऐकताच तोंडाला पाणी सुटेल. तांदळाची गूळवडी बिना साखर, भरपूर चव, अगदी घरगुती पद्धतीने करायला एकदम सोपी आहे, चवीला एकदम मस्त लागते. चला तर मग लगेचच सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला पॅन छान गरम करून घ्यायचा आहे. पॅन गरम झाला की इथे 1 कप आपल्याला घ्यायचे आहेत तांदूळ. तर पहा, स्वच्छ असे निवडून मी 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. कोणत्याही वाटीचं किंवा तुम्ही कपाचं प्रमाण हे ठरवू शकता. त्यांनीच आपल्याला गूळ, दूध वगैरे सर्व काही मिसळून घ्यायचं आहे. आता तेल तूप न टाकता असंच आपल्याला छान याला भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एक 4 मिनिट लागू शकता. 4 मिनिटाच्या नंतर मस्त असे खरबूज भाजल्या गेलेले आहेत, छानसा कलर येतो. आता काय करायचं आपल्याला, त्याला काढून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये घालून हे थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्याशिवाय मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे काढायचे नाही. तर तुम्ही पाहू शकता छान असे थंड झालेत. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे घालून आपल्याला बारीक अशी पेस्ट करायची. एकदम आपलं जसं गव्हाचं पीठ किंवा मैदा असते तेवढंही आपल्याला बारीक करायचं नाही किंवा रवाळसुद्धा करायचं नाही. रवाळपेक्षा थोडंसं बारीक आणि पिठापेक्षा थोडंसं जाडसर या पद्धतीचं आपल्याला हे लागते. तर पहा, आता तांदळाची पिठी करून झालेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ज्याच्यामध्ये तांदूळ भाजल्या होत्या ना ज्या पॅनमध्ये, त्याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. तर ज्या कपाने आपण तांदूळ घेतले होते ना त्याच कपाने इथं 2.5 कप मी दूध घेतलेलं आहे. दूध छान गरम करून घ्यायचं. त्याला एक उकळी फुटली की जी आपण तांदळाची पेस्ट करून ठेवली ना त्याची पिठी ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान याला हलवून घ्यायचं. एकदम चांगलं असं याला हलवायचं जेणेकरून हे गोळे होणार नाहीत. आता पाहू शकता तुम्ही एकदम मस्त असे हे झालेलं आहे. आता काय करायचं, सारखं याला परतून घेतलं एक 2 मिनिटाच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. आता गूळ तुम्हाला किती आवडते गोड त्याच्यानुसार इथं घालू शकता. तर पहा, 1 कप आपली हे तांदूळ आहे तर त्याच्यामध्ये 0.75 कप इतका आपण गूळ घातलेला आहे. हवं असेल तर तुम्ही 1 कपसुद्धा याच्यामध्ये घालून घेऊ शकता. तर पहा, या पद्धतीने गूळ आपल्याला एकदम बारीक आपण चिरून घेतला होता तर जास्त वेळ लागणार नाही, कमी वेळातच हा विरघळला जातो. सारखं परतवत राहायचं आहे त्याला, म्हणजे तळाला लागणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे तूप. इथं 2 ते 3 चमच मी तूप घातलेलं आहे. तुपाने खूप छान चव लागते, त्याच्यामुळं इथं तूप घालून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा चम्मच इथं सुंठ पावडर टाकायचं आहे. त्याच्यानंतर इलायची टाकून घेतलेली आहे आपण. इलायची अशा ज्या जाडसर असतात ना त्या टाकून घेतलेल्या आहे. हलवून घ्यायचं छान. हलवून झालं एक 2 ते 3 मिनिट याला छान वाफ काढून घ्यायची आहे मंद आचेवर. आणि हे सगळी प्रोसेस करते वेळी एकदम मंद आचेवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे.
जेव्हा तांदूळ भाजताय तेव्हापासून आपल्याला वड्याला हे मिश्रण तयार होणार नाही तोपर्यंत. आता पहा छान हे सेट झालंय. आता काय करायचं आहे आपल्याला, एक 3 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं. तोपर्यंत एका प्लेटला आपल्याला सर्व बाजूला व्यवस्थित असं एका ब्रशनी हे तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण वडी त्याच्यावर काढूत ना ते व्यवस्थित अशी निघल्या जाते, मोडणार नाही. त्याच्यामुळं आता पहा तुम्ही आपलं मिश्रण छान गरम आहे. आता या प्लेटवर घालून घ्यायचं. प्लेटवर घालून झालं छान असं थापून घ्यायचं आहे. गरम गरम आहे तोपर्यंत सेट होते. त्याच्यानंतर आपल्याला एक तासभर बाहेर ठेवायचं आहे. तासभराच्या नंतर छान हे थंड होते. मग त्याचे हवा आहे तो आकारामध्ये याच्या वड्या तुम्ही काढून घेऊ शकता. तर पहा या आकाराच्या आपण वड्या ह्या कट केलेल्या आहेत. आता एकदम सोपे आहे, इझिली निघतात. आपण खाली तूप लावलेलं आहे, मिश्रण छान आपलं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित ह्या वड्या ह्या ताटामधून निघल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा ह्या वड्या जशाच तशा बिलकुलही प्लेटला या चिटकत नाहीत, इझिली ह्या निघतात. तर या पद्धतीच्या ही तांदळाची गूळवडी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. चवीला एकदम मस्त लागतात. अगदी पारंपरिक रेसिपी आहे, तुमची आई आजी करायची ना अगदी तशीच आणि चवीला एकदम मस्त लागते. तर या पद्धतीची ही तांदूळ गुळवडी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.